नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच पहिली माळ. या दिवशी नवदुर्गेच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. या दिवशी माता शैलपुत्रीचं स्मरण करून घटाला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो आणि नागवेलीच्या पानांची माळ चढवली जाते. तुम्हाला या व्यतिरिक्त फुलांची माळ चढवायची असेल तर पिवळ्या शेवंतीच्या फुलांची माळ किंवा सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ तुम्ही चढवू शकता. माता शैलपुत्रीच्या जन्माची पौराणिक कथा या दिवशी नक्की ऐका. शैलपुत्री मातेला सती असंही म्हणतात. सती प्रजापती दक्ष यांची कन्या होय. वडिलांच्या विरोधात जात सीतामातेने भगवान शिवशंकरांशी विवाह केला. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले. यासाठी त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रण पाठवली, पण भगवान शिवशंकरांना नाही. देवी सतीला आमंत्रण येणार हे चांगलंच माहीत होतं, पण तसं काही झालं नाही. ती त्या यज्ञाला जायला हताश होती, पण भगवान शंकरांनी नकार दिला. यज्ञाला जाण्याचे निमंत्रण मिळालेले नाही, त्यामुळे तेथे जाणे योग्य नसल्याचे भगवान शिवशंकरांनी सांगितले. सती राजी झाली नाही आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत राहिली. शेवटी स्त्री हट्टपूर्वक भगवान शिवशंकरांनी सतीला तिथे जाण्याची परवानगी दिली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिने पाहिले की कोणीही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते, पण कोणीही सतीची चौकशी सुद्धा केली नाही. केवळ आईने सती मातेला प्रेमाने मिठी मारली. एवढंच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा उडवली. तसेच सतीचा पती भगवान शिवशंकर यांचाही तिरस्कार केला. खुद्द राजा दक्ष यांनीही भगवान शिवशंकरांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळे पाहून माता सती दुःखी झाल्या. त्यांना स्वतःचा आणि भगवान शंकरांचा हा अपमान सहन होत नव्हता. त्यामुळेच रागाच्या भरात सती मातेने त्याच यज्ञाच्या अग्नीत स्वतःला झोकून देऊन आपले प्राण अर्पण केले. भगवान शंकरांना हे कळताच ते दुःखी झाले. दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवशंकरांनी त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्याने त्या मातेचे नाव शैलपुत्री असे पडले. माता शैलपुत्रीचे रूप असे आहे. माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहे. हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी माता शैलपुत्री सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जो धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. माता शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे.
माता शैलपुत्रीचा मंत्र ओम शम शैलपुत्री देव्ये नमः, ओम शम शैलपुत्री देव्ये नमः असा आहे. हा मंत्र एकशे आठ वेळा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच पहिल्या माळेला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा किंवा तुम्ही ऐकू शकता.